नमस्कार मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, महत्त्वपूर्ण बातमी आहे. तर काय आहे महत्त्वपूर्ण निवा नवीन जी आर ते इथे समजून घ्या. तर इथे पाहू शकता, अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढण्यात आलेला आहे आणि या जी आरमध्ये अपात्र जे काही शिधापत्रिका आहेत ते आता बंद होणार आहेत. जे अपात्र आहेत ते आता त्यांना धान्य मिळणार नाही, त्यांची नावं जे आहेत ते काढून टाकण्यात येणार आहेत. असे कोणकोणते व्यक्ती आहेत ज्यांचे अपात्र होणार आहेत, त्यांची नावे काढून टाकणार आहेत, ते आता या जी आरमध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे. आणि त्यानुसारच तुम्हाला जो काही फॉर्म आहे तो फॉर्म तो भरायचा आहे आणि तो सुद्धा फॉर्म मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा पद्धतीचा हा नवीन जी आर आहे. जी आर इथे पाहू शकता, सगळी माहिती जी आरमध्ये दिलेली आहे. इथे पहा, राज्याचा जो काही कोटा आहे तो सातशे सोळा सोळा लक्ष लाभार्थी संख्या शिधापत्रिका धार धारक झालेले आहेत आणि हा खोटा पूर्ण झाल्या कोटा पूर्ण झाल्यामुळे येथे नवीन जे काही रेशन आहे ते नवीन जे जे काही लाभार्थी आहेत त्यांना जोडणे, समाविष्ट करणे हे शक्य होणार नाही आणि त्यामुळेच जे अपात्र असतील ते दुबार असतील, जे स्थ स्थलांतरित असतील, जे मयत लाभार्थी असतील, जे अपात्र आहेत, अशा प्रकारचे जे काही रेशन आहे त्यांची बंद करण्यात येणार आहे आणि जे काही नवीन असतील ते पात्र आहेत त्यांना यामध्ये टाकण्यात येणार आहे. आता काय शासन परिपत्रक काय सांगते ते इथे समजून घ्या. तर येथे पहा, शासन परिपत्रक केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकाचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना व सर्व क्षेत्रीय कार्यांना वेळोवेळी देण्यात आलेल्या आहेत. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था नियंत्रण आदेश दोन हजार पंधरामधील तरतुदीनुसार शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. म्हणजे तपासणी आता शिधापत्रिकेची तुमची होणार आहे, ज्यामध्ये अंत्योदय असले असेल, प्राधान्य कुटुंब लाभार्थी असतील, म्हणजेच केशरी राशन कार्ड असेल, पिवळं राशन कार्ड असेल, तसेच शुभ्र म्हणजे पांढरं रेशन कार्ड असेल, अशा प्रकारच्या सर्व शिधापत्रिकांची तपासणी करण्यासाठी दरवर्षी आता एक एप्रिल ते तीस मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबवण्यात यावी असा हा शासन निर्णय. म्हणजे आता दरवर्षी तुम्हा तुमच्या आता एक एप्रिल ते एकतीस मे या कालावधीमध्ये शोध मोहीम ही दरवर्षी रा राबविण्यात येणार आहे. आता या शोध मोहीममध्ये काय काय होईल तर ते पहा. तुम्हाला फॉर्म भरून द्यायचा आहे, तो फॉर्म कुठला भरून द्यायचा आहे तो सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तरी इथे पहा, शिधापत्रिका धारकाकडून माहिती घेणे. आता काय काय माहिती घ्यायची आहे तर आपल्याकडून राज्यातील प्रत्येक शिधाधारका शिधापत्रिका धारकेच्या शासन निर्णयानुसार तपासणी करावी, हा पहिला पॉईंट आहे. त्यावरील त्यानंतर वरीलप्रमाणे तपासणी करण्यासाठी या विभागामध्ये कार्यालयाच्या क्षेत्रातील रास्त भाव शिधा वाटप दुकानदार म्हणजे राशन दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेल्या शिधापत्रिका तपासणीचा जो काही नमुना फॉर्म आहे तो विनामूल्य उपलब्ध करून दे देण्यात यावे असं सुद्धा सांगण्यात आले आलेलं आहे.
तो फॉर्मसुद्धा मी तुम्हाला देतो डिस्क्रिप्शनमध्ये. त्यानंतर रास्तभाव दुकानदार अधिकृत शिधापत्रिका धारक दुकानदार यांनी संबंधित रास्त दुकानदार जोडल्या शि शिधापत्रिकेकडून माहिती भरलेले फॉर्म सोबत जोडलेले हमीपत्र सहस्वीकृत करून स्वाक्षरी व दिनांकासहित पोच देण्यात यावी. आपल्याला फॉर्म जो आहे तो भरून र रेशन धान्य दुकानदाराकडे द्यायचा आहे आणि त्यांच्याकडून पोच घ्यायची घ्यायची आहे, ही लक्ष गोष्ट लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा चौथा पॉईंट आहे की जो फॉर्म तुम्ही भरून देणार आहे त्या फॉर्मसोबत लक्षात ठेवा, शिधापत्रिका धारकांनी त्या भागात राहत असल्याचा एक पुरावा द्यायचा आहे आणि या पुराव्यामध्ये तुम्ही या गोष्टी जो आहे त्या देऊ शकता. तर काय काय तुम्हाला द्यायचं आहे, तर तुम्ही जो फॉर्म भरून देणार आहे तो फॉर्म तुम्ही तुम्हाला देतो त्या फॉर्म भरायचा आहे आणि त्या फॉर्म सोबत एक पुरावा द्यायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही धान्य घेता त्या ठिकाणचा भाडे पावती असेल, निवासस्थानबद्दलचा पुरावा असेल, एल पी जी जोडणी असेल किंवा बँक पासबुक असेल, वीज देयक म्हणजे लाईट बिलसुद्धा इथे चालेल, टेलिफोनचं बिल असेल, ड्रायव्हिंग लायसन, ओळखपत्र म्हणजे मतदान कार्ड, आधार कार्ड असेल इत्यादी प्रती घेता येतील. यापैकी जे काही एक असेल तुमच्याकडे कोणतंही एक तुम्ही पुरावा त्यासोबत जोडणं गरजेचं आहे, तरच तुमचं जे काही धान्य आहे ते चालू राहणार आहे. आणि हे आपल्याला लवकरात लवकर करायचं आहे, कारण वरील कारवाई एक महिन्यात जे आहे ते व्हायचे आहे, म्हणजे तीस एप्रिलपर्यंत आपल्याला तो फॉर्म आहे तो लवकरात लवकर भरून दुकानदाराकडे द्यायचा आहे आणि त्यांच्याकडून पावती घ्यायची आहे. आता यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर पहा, शिधापत्रिकेची तपासणी होणार आहे आणि या तपासणी कशी होणार आहे, तर तपासणीमध्ये जर पाहिलं तर इथे पहा सांगण्यात आलेलं आहे, एका कुटुंबामध्ये एकाच पत्त्यावर दोन शिधापत्रिका जर दिल्या असतील तर त्या रद्द होतील, म्हणजे जाणार नाही, याची दक्षता दिल्या जाणार नाही, याची दक्षता घ्यावी. अशी तपासणी होणार आहे, ती होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी काही शिधापत्रिका तुम्हाला भेटणार आहे किंवा दिली जाणार आहे, नवीन शिधापत्रिका जर कोणी घेईल तर त्यांच्या कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नानुसार येथे जी उत्पन्नाची अट आहे ती लावण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, छाननी करताना जर काही संशयास्पद जर कागदपत्र वाटतील तर त्यांची तपासणी पोलिसाकडून सुद्धा कर तपासणी करून घेण्यात यावी, असं सुद्धा या जी आरमध्ये सांगितलं आहे. तसेच विदेशी नागरिकांना एकही शिधापत्रिका दिली जाणार नाही याची काटेकोरपणा दक्षता घेण्यात यावी असं सुद्धा अधिकाऱ्यांना इथे सांगितलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे पहा, वरीलप्रमाणे शिधापत्रिका तपासणी करताना ज्या शासकीय निमशासकीय कार्यालय आहेत, खाजगी कंपनी कर्मचारी असतील, कामगार असतील, त्यांचे जे काही वार्षिक उत्पन्न आहे रुपये एक लाखापेक्षा जास्त असेल तर अशा कर्मचाऱ्यांचे पिवळे केसरी रेशन कार्ड असेल ते तात्काळ अपात्र ठरून रद्द करण्यात यावी. यांच्या उत्पन्नावर त्यांच्या उत्पन्नावर त्यांच्या अनुदय शिधापत्रिका देण्यात करावी करावी. सदर अंत स्कीम अंतर्गत शिधापत्रिकांना गृहभेटी करणे अनिवार्य राहील. घरी तपासणी होणार आहे आणि ज्यांचं उत्पन्न पाहू शकता इथे एक लाखा लाखापेक्षा जास्त असेल अशा रेशन जे कोणाचं असेल तर ते रेशन कार्ड धान्य हे आता बंद करण्यात येणार आहे.
कुठलंही कार्ड असू द्या, एका ला लाखापेक्षा जर जास्त उत्पन्न असेल तर ते आता बंद होणार आहे. आणि यामध्ये अजून काही चेकिंग होणार आहे, जसे की दुबार रेशन असेल, अस्तित्वात नसलेले व्यक्ती असतील, मयत व्यक्ती असतील, या लाभार्थ्यांना यामधून वगळण्यात येणार आहे. जे त्यांचं धान्य बंद करण्यात येणार आहे, त्यांचं नाव काढून टाकण्यात का काढून टाकण्यात सुद्धा येणार आहे. अशा प्रकारचा हा जी आर आहे. हा जी आर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि जी आरमध्ये शेवटी हा फॉर्म दिलेला आहे. यामध्ये शिधापत्रिका तपासणी नमुना आहे. उजव्या साईडला एक फोटो चिटकवायचा आहे. त्यानंतर शिधापत्रिका धारकांचे संपूर्ण नाव, आडनाव, सुरुवात इथे करून येथे लिहायचं आहे आणि आपला जिल्हा, तालुका, गावाचं नाव, वय किती आहे, नागरिकत्व काय आहे आपलं आणि व्यवसाय काय करता किंवा नोकरी करता, असे प पूर्ण माहिती येते तुम्हाला इथे टाकायची आहे. शिधापत्रिका वर्गवारी कुठलं कार्ड आहे, पिवळे आहे का केशरी आहे, पांढरे आहे, या सगळ्यांचीच साठीच आहे. निवासी पत्ता कुठे राहता, आवश्यक पुरावा तुम्हाला यासोबत जोडायचा आहे. त्यानंतर व्यक्तींची जी काही नावं आहेत ती इथे तुम्हाला टाकायची आहेत. ज्याच्यात नसेल बसेल तर तुम्ही खालीसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. इशी ही अशा प्रकारची जी काही माहिती आहे ती तुम्हाला इथे भरायची आहे आणि शेवटी हे जी काही पोचपावती आहे ही पोचपावती तुम्हाला घ्यायची आहे. त्यांच्याकडून ही पोचपावती यामध्ये नाव असेल, शिधापत्रिका नंबर असेल आणि कुठला पुरावा जोडला याच्याकडून पोचपावती तुम्हाला घ्यायची आहे. जे रेशन धान्य दुकानदार असतील त्यांच्याकडून पोस्ट पावती घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हा एक महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.